नमस्कार मित्रांनो, कसा तुम्ही? बरात काय हो तुम्ही बरंच असाल. तर इथं डब्बा घेतला आहे आणि आता चालली मी रानामध्ये. मकाला मटेरियल टाकायचं आहे आता, दुस दुसूनचा टाकायचा आहे मटेरियल. तर ह्यांनी ठेवलं आहे इरियाचं ठिकं तिथं हिरीपशी, दिसलं का? तर म्हटलं थोडा थोडा आपला टाकून घ्यायचा. तर चला मटेरियल टाकून घेते मी. तर बघू शकता अशी एवढी एवढी झाली मका. आणि आता आणि मटेरियल टाकायचं आहे. तर मटेरियल टाकायचं म्हणलं ना मणका खूप दुखतोय माझा आणि हात पण दुखतोय ही, कारण की बकेट पकडावं लागते हातामध्ये, त्याच्यामुळे हात दुखतोय. तर ह्यांनी पोतं आणून दिलंय मटेरियल टाक म्हणून. तर काय माया बिया नसती नवऱ्यांना, काम झालं म्हणजे त्यांचं काम झालं म्हणजे बस, बायकोची माया येऊ नाही तर नाही. तर इथं बघा इथं ठिका ठेवलंय हिरीपाशी आणून. तर टा आता फोडायला पण काय आणलं नाही मी, तर दगडानेच फोडून टाकते ह्याला. ठीक आहे, इथलं असं दाव दुरी आहे. चला मी तोडते ह्याला कशान तरी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब करा, इसरत जाऊ नका. तर काय होईल गरीबाला लाईक सबस्क्राईब केलं तर काय तुमचं काय पैसे जाणार आहेत का? नाही ना. तर व्हिडिओ पाहत जाऊ आणि लाईक सबस्क्राईब करा, इसरत जाऊ नका. तर चला, तर बघू शकता असं दगड घेतलाय आणि ह्याला ना असं तोडती, दगडाने तोडती ह्याला, कारण तर कट करण्यासाठी काय आणलंच नाही. बघू निघतंय का ही ना पटकीने पोत्याचा दोराच निघत नाही, एवढा निघतोय. तर बघू शकता खोललं, एक राहिलंय. तर बघू शकता खोललं मी, तोवर घाम ना घाम फुटला मला खोलून, पटकीने खोलतच नाही. तर चला इथं डब्बा घेतलाय, आता मटेरियल टाकाय चालू करते. तर आपल्याला ना असं थोडं थोडं टाकायचं.
तर मटेरियल टाकायचं म्हणलं ना कंबारटा कंबारटा जातंय आणि ऊन पण खूप झालंय. तर चला मटेरियल ही टाकून घेते मी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला बाय.